हॅलो, नमस्कार शेतकरी मित्रांनो, माझ्या शेतकरी यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, आपण हे ठिबक गोळा करण्यासाठी आपण हे जुवाड म्हणजे आपण यंत्र आपण घरी बनवलेलं आहे. ते कसं बनवलं आहे म्हणजे आपल्याला आपण समज ठिबक आपण विकत आणल्याच्या नंतर आपल्याला ते ठिबकवाले आथरून देतात आणि ते निघून जातात. मग आता जे आपण ठिबक आथरलेलं आहे, मग आपण ठिबक ते कसं गोळा करायचं? आपण जर व्यवस्थित जर नाही गोळा केलं तर किंवा असं कसं तरी असं घ्यायचं, कुठं टाकून द्यायचं, मग त्याला उंदरं खाते, तिकडं काही बी समज मुंगसे किंवा खडे आहे जी पक्षी वगैरे त्याला काय करतात, टुच मारतात आणि मग त्याला टुच मारल्यानंतर ते खराब होतं. पुन्हा परत त्याला हे जी ना असं असं पीळ पडतो, असं पीळ पडलं की ठिबक ते खराब होतं. तर आपण जर व्यवस्थित जर गोळा केलं तर चांगल्या जागेवर आपण ते साबीत ठेवलं तर ते खराब होत नाही. म्हणजे जवळपास दहा बारा वर्ष ते आपल्याला टिकतं बुवा. तर मग शेतकरी मित्रांनो, हे जुगाड आपण कसं बनवलं मी तुम्हाला सांगतो. आता शेतकरी मित्रांनो, हे एक आता मी याला थोडा मला खर्च आला, पण एक सोपं एक जुगाड आहे. दोन सायकली चाक घ्यायचे आणि त्याला मध्ये असं एक म्हणजे अशी एक लांब एक असं एक दांड टाकायची, एक दांडी, त्याला आपण दांडी म्हणू आपण थोडक्यात, ती दांड टाकायची आणि मागे त्याला एक असं एक त्याला काय हँडल दिसतो का, शो हँडल लाग ना, शो हँडल आपण मागं असं टाकायचा. हँडल टाकल्याच्या नंतर तर पुन्हा इकडे इकडे असं हँडल टाकायचा. इथं आपला इथं आपण एक आहे असं बनवून आणलं आहे तसलं एक साच्या आयता, त्यात आपण असं वाहून घेतलेलं आहे. इकडून दोन अशा पट्ट्या टाकून त्याला असं फिट केलेलं आहे. पुन्हा असे हे का हे कसे हे पाते आणलेले, म्हणजे हे जी मी प्रत्येक पार्ट पार्ट मी विकत आणलेलं आहे आणि घरी मी हे बनवलं आहे. म्हणजे याची आयडिया डोक्यात घेऊनच मी हे पार्ट विकत आणले आणि बनवलं आहे. हे असं हे हे पण हाताने असं बनवलं आहे. आणि आता पूर्ण आता ही जी आहे, आता ही जे कसं केलं बघा, आता इथं त्याला की आपण इथं आपण टाकली फिरकी. आता ती फिरकी जी ना आपण आता खोल खोलली समोरची अशी खोलली का हे पुन्हा असं होतं, हे असं होतं. त्याच्यात झाल्यानंतर आपल्याला ज्यावेळेस आत राहायचं आहे त्यावेळेस आपलं काय करायचं, आत राहायचं ठरलं जर तर आपण याच्यात असं असं घालू शकतो, असं हे असं ना आपण याच्यात असं घालू शकतो. घालू शकून पुन्हा असं असं ठोकून परत ती फिरकी ना ती फिरकी परत आपण अशी अशी आवळू शकतो. ओके, आपण गोळा केलेला आपलं जर आत राहायचं जर ठरलं तर याला दोन माणसाची गरज लागत नाही शेतकरी मित्रांनो. याला एक माणूस ॲडजस्ट करू शकतो, आथरू शकतो आणि गोळा करू शकतो. आता आपण ही फिरकी खूप अशी दिली करू आपण. आता दिली केल्यानंतर आपण हे असं काढून घ्यायचं, काढून घेऊ. आणि आता आपल्याला काय करायचं, ठिबक गोळा करायचे. कसे काय करायचं, आपल्याला टाईट करायचे. हे टाईट करून हा काही इथं फिरकी, ही जी फिरकी आपण बसवलेली आहे ही फिरकी आपण टाईट करायची. अशी टाईट केल्याच्या नंतर हे टाईट केली म्हणजे असं हे मागं पुढं जात नाही. आणि आपण काय करायचं, याच्यामध्ये ठिबक गोळायचं करायचं. ठिबक शेतकरी मी गोळा कसं करतोय हे तुमच्याकडे लक्ष द्या. आता हे दोन पाईप आहेत, या काही दोन दोन पाईप आहेत. काही काही शेतकरी बांधव काय करतात, एकाच ठिबक गोळा करतात, पण त्यांनी काय होतं, उशीर लागतो. दोन दोन नळ्या जरी गोळा केल्या काही अडचण येत नाही. उलटी दोन दोन नळ्याच गोळा केल्या पाहिजे, म्हणजे काय फास्ट ते आपलं काम आवरतं, कमी कमी वेळेत जास्त काम आपलं होतं. तर काय करायचं, हा काही मी एक होल याला दिलेला आहे, मी तयार करता वेळेस एक होल दिला. बाकी या होलमध्ये आपण असं घालायचं आहे आणि असं घातल्यानंतर हा काही इथं एक असं इकडून एक पाय द्यायचा, कारण इकडून असं अंगावर उचलू नये म्हणून असं एक पाय द्यायचा. आणि थोडं जर ठिबक टाईट असेल तर शा हाताने थोडं असं वडायचं, शा हाताने जी हँडल आहे ते असं फिरायचा. टाईट आले, टाईट आलं का मागून वडायचं थोडं. बाकी अशा पद्धतीने आपण गोळा करत आहोत. आपला आता गोळा करून शेतकरी मित्रांनो झालेला आहे. तर आता आपलं काय करायचं आहे, ही शिपुराची वरतो, ही शिपुराची वरती काय करायचं, आपण गोळा केलेलं आहे एका पायपाच्या मध्ये असं गातं घालायचं. काय होतं ते ते जाम राहतं. म्हणजे असं आपण यात बांधलं. हे कसं बांधायचं कशाने, आता आपण काय केलेलं आहे, आपण एक साडी घेतलेली आणि त्या साडीच्या आपण अशा चरकळ्या बनवल्या आहेत. चरकळ्या अशा चरकळ्या बनल्यात. चरकळ्याने काय करायचं, दोन जागा बांधायचं. दोन जागा बांधल्याच्या नंतर ती आपली बंडी ना अशी मुडपत नाही, एकदम टाईट राहते. मग असं इथं बांधून घ्यायचं, असं असं बांधायचं. असं जम बांधायचं. पुढं चालून आपलं जर आथरायचं ठरलं तर आपल्या चांगल्या पद्धतीने ते आथराला यावं. आणि याला मारताना अशी गाठ अशी आसडी मारायची, अशी गाठ फुल नाही मारायची. तर मी शेतकरी ही जी ना ही एका जागेवर <clears throat> एका जागेवर मी त्याला बांधलेलं आहे. आता ही ही इथं बांधलं आहे. आता आपल्याला दुसरं जे बांधायचं आहे त्याच्या विरुद्ध दिशेला, म्हणजे खालून असं हे खाली लावायचं, ते खाली हे आलं खाली, इथं ते आली विरुद्ध दिशा, आपली इथं विरुद्ध दिशेला आपल्याला ते बांधायचं. म्हणजे काय होतं, ते गोळा होत नाही आणि मुडपत नाही. आपल्याला जेव्हा आथराची तेव्हा ते आपला हाय तसा बंडल राहतो. मग आपण इथं हम्म, असं बांधलेलं आहे. अशी गाठ मारायची असं असते. आता आपलं काय करायचं आहे, खोलायचं आहे तर इथे फिरकी फिरकीला अशी डिले करायची, अशी फिरकी याला फिरकी डिले करायची, असं खाली दाबायचं. दाबल्यानंतर असं लगेच निघतंय. बघा इथे निघलं, इथं आपण घातलं होतं पाईप, ते आपण काढून घ्यायचे असे. हा काही बिंडी तयार झाली, ही बिंडी तयार झाली. याला काय होत नाही, कसं आहे काय करा हे असं असं तयार करायचं. शेतकरी मित्रांनो शेतकरी मित्रांनो व्हिडिओ जर आवडला असेल तर पुढील शेतकऱ्यासाठी व्हिडिओ पाठवा आणि तुम्हाला जर माहिती आवडली असेल तर सबस्क्राईबर करा. धन्यवाद.